एकच भाजी बनवली आहे. आज आम्ही तिघंच जेवताना दिसू तुम्हाला. कायम तुम्ही पूजाला बघायचे जेवताना, रोज संध्याकाळी रात्री जेवताना तिची आठवण यायचीच आम्हाला. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा वाजले, बाहेर थोडाफार अंधार पण पडायला लागलाय आणि मी इथे ना दूध तापत ठेवलंय. एका साईडला आहे ना पनीर बनवते, दूध जास्त आहे ना त्यामुळे, आणि राहुलला दूध द्यायचं आहे प्यायला. आणि आज दिवसभर तर आम्ही लाडू मसालेच करत होतो. राहुल इथे लाडूची मसाल्यांची पॅकिंग करतोय, मिस्टर पण आहे मदतीला. आमचं आता सध्या हे कामच चालू असतं दिवसभर, लाडू आणि मसाले, त्यामुळे तुम्हाला दुसरं काही मी शूट केलं नाही, कारण चार पाच दिवस गेली सारखं हेच काम चालू आहे. बऱ्याच त्यांच्या ऑर्डर कंप्लीट करून द्यायच्या बाकी होत्या ना, त्यामुळे मग दिवसभर हेच काम करावं लागतं.
अर्धे किलो हळद पण घ्या बरं.
आणि
हळद घ्या अर्धे किलो.
या वेळेला आहे ना कुरिअर सेंटरमध्ये सर्व काही पोच करावं लागतं ना, त्यामुळे त्यांची घाई गडबड चालू आहे. पावणे सात वाजले आणि मी आता आहे ना स्वयंपाकाची तयारी करते.
काय करणार आहे मम्मी?
आता मी पनीर करते.
पनीरची भाजी का?
हां
पनीर काजू मसाला.
<laughs>
ड्रायफ्रूटचे काजू टाकले ना मी पनीरमध्ये.
ठीक आहे ठीक आहे, चला पनीर मस्त फाटलंय, सायट्रिक ॲसिड टाकलं मी त्यामध्ये, म्हणजे लिंबू सत्व. घरच्या घरी पनीर कसं तयार करायचं याचे खूप व्हिडिओ मी याआधी दाखवलेले आहे. आता हे फाटलेलं दूध आहे ना एखाद्या पातळ कपड्यामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं त्यावरती थंड पाणी टाकून ते चांगलं पिळून घ्यायचं आणि त्यावरती जड डब्बा किंवा खलबत्ता ठेवायचा, म्हणजे पनीर आहे ना छान मस्त सेट होतं. रोज मी एक लिटर दूध घेत असते गाईचं, शेजारच्या ताईंकडूनच घेते दूध. घरगुती दूध आहे ना चांगलं असतं आणि त्याला साय पण व्यवस्थित येते. तूप पण घरीच बनवते मी त्या साईपासून, एकदम छान मस्त पिवळं धमक तूप होतं. राहुलला दूध देते प्यायला. घरगुती दूध म्हटलं ना मुलांसाठी पण पौष्टिक असतं. तसं पिशवीचं दूध आहे ना एवढं काही खास नसतं. सिटीमध्ये मोठ्या मोठ्या पनीर आणि दूध आहे ना डुप्लिकेटच मिळतं मार्केटला, तर आपलं घरगुती गावरान दूध तूप खायला पण चांगलं असतं. त्यामुळे मग मी घरीच पनीर बनवत असते. कधी कधी भाजीचा पण खूप प्रॉब्लेम असतो, रोज काय भाजी करायची याचं टेन्शन आपल्या सर्वच गृहिणींना असतं. मग कधीतरी आठवड्यातून पनीरची भाजी, पनीरची भुर्जी असं बरंच बनवत असते मी. तुम्ही तर बघताच माझ्या सर्व काही रेसिपी. मिस्टरांचं चालू आहे इथे मसाला पॅकिंग करायचं काम. काळा मसाला, कांदा लसूण मसाला आता सध्या फ्रेशच बनवलेले आहे.
कारण आपल्याकडे बाराही महिने सर्व प्रकारचे मसाले बनवले जातात. अशा प्रकारे सिल्वर पॅकेटमध्ये मसाला भरून सीलिंग करून त्यावरती तुमचा ॲड्रेस, नाव सर्व काही लावला जातो. नंतर मग कुरिअर सेंटरमध्ये दिल्यानंतर तीन चार दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये पण तुमचा मसाला तुमच्या घरापर्यंत येऊन जाईल. ज्यांना पण पुन्हा मसाला किंवा लाडू ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती इथे मी नंबर दिलेला आहे, त्यावरती मेसेज करा. मेसेज केल्यानंतर सर्व काही लिस्ट तुम्हाला आहे ना येऊन जाईल व्हॉट्सअपला, त्यामुळे कॉल करू नका, मेसेज करा. आता किचन माझा सर्व काही क्लीन होता, आवरलेलं होतं, कारण संध्याकाळची साफसफाई सर्व काही झालेली होती माझी. संध्याकाळची देवपूजाही झालेली होती माझी. सध्या आता लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला येत होते, घरातलं जे काही माझं डेली रुटीन असतं ते आता इथून पुढे तुम्हाला मी दाखवते. तर आता पनीरची भाजी बनवायची होती तर त्याचीच तयारी करते. कांदे आमचे ना घरचेच आहे, शेतातले, जुने झाले ना त्यामुळे ते असे दिसत आहे. तर टल्फर काढून घेतल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेते, त्यानंतर मग कांदा कापून घेत असते. आता सध्या शेतामध्ये आमची कांदा लागवड चालू आहे. रोज शेतात जावं लागतं मिस्टरांना, कांद्याचं रोप काढून ते लावायचं असतं ना, तर मजूर सांगितलेले असतात. एक वेळेस मी तुम्हाला नक्की आमचा शेतातला व्हिडिओ पण दाखवेल मी. बरेच दिवस झाले मी शेतात गेलीच नाही. खूप ठिकाणी कांद्याची लागण लवकर झालेली आहे, आमची जरा लेट होते कारण पूजाचं लग्न होतं ना, त्यामुळे मग आम्ही लग्नानंतरच सुरुवात केली, त्याआधी वेळ नव्हता. आणि आता लसूण पण सोललेला नाही तर लसूणही सोलून घेते. लसूण पण आमचा शेतातलाच आहे, गावरान लसूण आहे ना, छान असतो खायला पण. विक्री नाही करत आम्ही लसणाची, फक्त वर्षभर आम्हाला जितका लागेल ना तितकाच आम्ही लावतो. सध्या आता लग्नाच्या धावपळीमध्ये दगदगमध्ये ना लसूण सोलायला वेळ भेटत नव्हता. आता लसूण आलं पेस्ट सर्व काही करून ठेवणार आहे मी, कारण रेसिपी चॅनल पण आपला बंद आहे, तर त्यावरती पण मला रेसिपी टाकायची आहे, ते पण सुरू करणार आहे लवकरच मी. आलं पण थोडंफार आता इथे मी साळून घेतलं. सर्व काही हे वाटण आता तव्यावरतीच चांगलं तेलामध्ये भाजून घेते. हा तवा जुना आहे खूप, पण असा कांदा खोबरं जे पण भाजीचं वाटण असतं ना ते भाजायला चांगलं आहे. तर कांदा थोडासा हलकासा गुलाबी करून घ्यायचा आहे. आणि बाजूला मी ना फ्रेश मटार सोलला आणि कढईमध्ये वाफवून घेते. पाच सात मिनटं आहे ना मंद आचेवरती याला मी थोडंसं वाफवू दिलं, अर्धवट शिजवून घ्यायचं आहे फक्त, खूप जास्त नाही. आता दुसऱ्या बाजूला पनीर पण सेट झालेलं होतं माझं. एक लिटर गाईच्या दुधापासून जवळपास हे दोनशे ग्रॅम पनीर झाले. जेव्हा आपण मार्केटमधून पनीर विकत आणतो ना त्यावेळेस ऐंशी रुपयेचं दोनशे ग्रॅम मिळतं. विकतचं पनीर आहे ना एकदम असं पांढरं शुभ्र असतं, कारण ते म्हशीच्या दुधापासून बनवलेलं असतं. पण गाईच्या दुधापासून बनवलेलं पनीर आहे ना थोडंसं असं ऑफ व्हाईट कलरचं दिसतं, म्हणजे क्रीम कलरचं दिसतं. पण शरीरासाठी ना गाईच्या दुधाचंच पनीर खायला चांगलं असतं, म्हणजे जास्त फॅट नसतं त्यामध्ये. तसं म्हशीच्या दुधामध्ये ना खूप जास्त फॅट असतं. तर चला आता वाटण तयार करते. बाजूला कांदा थोडासा हलकासा गुलाबी झाला होता, त्यामध्ये लसूण आलं पण टाकलं आणि टोमॅटो कापलेला होता तोही टाकला. हे सर्व काही एकत्रच आता तेलामध्ये ना एक पाच मिनटं चांगलं परतवून घ्यायचं, भाजून घ्यायचं.
आणि थंड झाल्यानंतर याची ना पेस्ट करायची. यामध्ये काजू पण टाकू शकता, पण मी काजू आहे ना वेगळे तळून घेतले. आता पनीरची भाजीची जी ग्रेव्ही ना ती करते, तर वाटण छान असं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यामध्येच आता फ्रेश मटार वाफवलेले ते पण टाकले मी. पाच सात मिनटं आहे ना मंद आचेवरती छान तेल सुटेपर्यंत वाटण परतल्यानंतर यामध्ये आता यामध्ये काही मसाले टाकायचे, तर हळद पावडर, लाल तिखट, धना पावडर आणि किचन किंग मसाला आहे तो टाकायचा. तर या मसाल्यामुळे ना पनीरच्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून तुम्ही टाकू शकता. आता मी आमच्या तिघांसाठीच ही भाजी बनवते, त्यामुळे अर्धा अर्धा चमचा मसाले टाकलेले सर्व काही आणि पाव चमचा हळद. हे सर्व काही तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा छान असं परतवून घ्यायचं. आणि यामध्ये ना तुम्ही दूध किंवा मग दुधावरची साय ना ती पण टाकू शकता. तर मी थोडीशी ताजी दुधावरची साय टाकली यामध्ये. साय पूर्ण तेलामध्ये मेल्ट होऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. पाणी पण तुमच्या अंदाजेनुसार टाका. तुम्हाला जशी भाजी थिक किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे. मी थोडीशी पातळच करणार आहे, खूप जास्त घट्ट नाही. यामध्ये पाणी ना मी गारच टाकलं, पण गरम पाणी टाका, कारण गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला छान मस्त तरी येते. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि पंधरा वीस मिनटं भाजी छान अशी मस्त शिजू द्यायची. लगेच भाजीमध्ये पनीर किंवा काजू टाकायचे नाही, शेवटी टाकायचे. आता बाजूच्या तव्यावरती मी लगेच चपात्याही करून घेते. गहू पण आमचे घरचेच आहे शरबती, तर शरबती गव्हाच्या चपात्या खूप छान मस्त सॉफ्ट होतात. तर शेतामध्ये आम्ही गहू पण पिकवतो. पहिल्यापासून आम्ही शेती व्यवसायच करतो. पहिले मी शेतामध्ये पण जायची, सर्व शेतातली कामं मला येतात. पण यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून मला जायला एवढा वेळ राहत नाही. कधीतरी मी गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला दाखवेल. जुन्या ताईंना माहिती आहे, त्यांनी बऱ्याच वेळेस शेतातले व्हिडिओ पण बघितलेले आहे. लसूण लावणी, कांदे लावणी सर्व काही मी दाखवलेले आहे, तर नक्की बघा, ते व्हिडिओ पण आहे. आता सध्या आता यूट्यूब चॅनलमुळे मला घरामध्ये रेसिपी दाखवाव्या लागतात, त्यामुळे वेळ नाही मिळत. इथून पुढे आता तुम्हाला उन्हाळ्याचे पदार्थ उन्हाळ्यामध्ये ते सर्व काही आता मिळेल, कारण ते पण आम्ही करणार आहोत. तर केल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी आणि सांगेल पण. चला आता पनीरची ग्रेव्ही शिजल्यानंतर आहे ना मी त्यामध्ये पनीर टाकलं आणि पुन्हा पाच मिनटं छान मंद आचेवरती भाजी शिजू दिली. तर आपली ही मटर पनीरची भाजी मस्त झालेली आहे.
भाजी मटर पनीर. राहुल बोलला काजू टाक मम्मी, त्यामुळे काजू पण टाकले थोडेफार. आणि चला एकच भाजी बनवली आहे आज. आम्ही तिघंच जेवताना दिसू तुम्हाला. कायम तुम्ही पूजाला बघायचे जेवताना, रोज संध्याकाळी रात्री जेवताना तिची आठवण यायचीच आम्हाला आणि येते पण. पण चला आता थोड्या वेळाने राहुल आला जिमवरून की आम्ही जेवण करून घेऊ. आता लवकर जेवण करतो आम्ही, खूप उशिरापर्यंत नाही थांबत, कारण पहिले कसं पूजा यायची ना तर तिला उशीर व्हायचा, ती आल्यानंतर आम्ही जेवण करायचो. पण आता वाजले सव्वा आठ घड्याळामध्ये, त्यामुळे आता आम्ही लवकर जेवण करून घेऊ.
रोज रात्री जेवताना आम्हाला पूजाची खूप आठवण येते. पहिले साडेनऊ वाजले की मी तिला लगेच कॉल करायची, तू कुठपर्यंत आली आहे? आणि ती सांगायची की मी बसमध्ये आहे, पाच मिनिटात पोहोचेल. तसंच मी आजपर्यंत रोज तिला कॉल करते. ती जरी आमच्या घरी येत नसले ना तरी पण माझा कॉल होतो, तू आली का, कुठपर्यंत आली? कारण दिवसभरच्या कामात तर नाही, पण रात्रीच्या वेळेस आहे ना तिच्या पप्पांना तिची खूप आठवण यायची. एक दोन दिवस तर त्यांचे डोळे ना भरूनच यायचे. जेवायला बसायला लागले की त्यांना आठवण यायची. आणि असं वाटत नव्हतं की पूजाचं लग्न झालेलं आहे, असं वाटायचं की ती आमच्याच घरात आहे अजून. पण आता तिची ही सवय आम्हाला करून घ्यावी लागेल, कारण रात्री ती येते, गल्लीत येते, आमच्या घराजवळ येते, पण आमच्या घरात नाही, ती तिच्या घरात जाते. तर चला या गोष्टीचा पण आनंदच आहे.
हाय सर्वांना सुप्रभात. चला मस्त सकाळ झालेली आहे, आंघोळी झाली माझी आणि तुमच्याशी थोडंफार बोलायचं आहे, कारण एक दोन दिवसापासून आहे ना एका ताईंचे व्हॉट्सअपला मेसेज येत आहे राहुलला. तर त्यांचं नाव आहे ना स्मिता नागरे आणि रिया नागरे. तर पूजाला पण हॉस्पिटलमध्ये भेटायला गेल्या होत्या त्या ताई. खूप छान फॅमिली, मला पूजाने पण सांगितलं की खूप मस्त स्वभाव आहे ताईंचा आणि मला भेटायला पण आले होते. त्यांची मुलगी ती पण खूप क्यूट आहे. तर मला त्या ताईंनी मेसेज केला होता की आमचं नाव घ्या. तशा तर सर्वच ताई खूप छान छान मस्त कमेंट्स करतात, सर्वच ताईंच्या कमेंट खूप म्हणजे खूप भारी असतात, पॉझिटिव्ह असतात. तर सर्वांचं नाव नाही घेता येत, पण म्हटलं चला त्या ताईंचा खूप आग्रह होता तर आमचं नाव घ्या म्हणून मग मी म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव घेऊ. तर स्मिता रिया असं नाव आहे, तर त्यांच्या मुलीचं नाव रिया आहे वाटतं, मला माहीत नाही कारण राहुलने मला सांगितलं. पण खरंच खूप छान वाटलं, पूजालाही तुम्हाला भेटून भारी वाटलं. आणि जमलं तर आमच्या घरी नक्की भेटायला या आम्हाला पण, कारण तुम्ही नाशिकलाच राहता असं मला पूजा बोलली होती. आणि खूप साऱ्या ताई आहे की ज्यांना मला भेटायचं आहे, तर म्हटलं चला आता आमचा विचार चालू आहे सौरभचं लग्न झाल्यानंतर एखाद्या वेळेस मी मीटअप वगैरे ठेवेल, ज्यावेळेस ठेवायचं त्यावेळेस तुम्हाला सांगेल मी कुठे ठेवायचं, पुण्यात की आधी नाशिकला, ते ठरवू आपण आणि तेव्हा पुन्हा आपण एकदा भेटू. छान मस्त सर्व काही पूजाचं लग्न वगैरे सर्व आटोपलं आहे, पण आता बहिणीचा मुलगा सौरभ तर त्याच्या लग्नाची थोडीफार तयारी करायची आहे आणि घरातलं पण थोडंफार आवरायचं आहे. लाडू मसाले पण चालू आहे, राहुल लिस्ट करतोय लाडू मसाल्यांची, तर तेही काम आपलं चालू राहतं. पण म्हटलं चला आता व्हिडिओला एंडिंग करायची आहे, पण त्याआधी बोलायचं होतं मला तुमच्याशी. तर खूप साऱ्या ताईंना वाटतं की आमचं पण नाव व्हिडिओमध्ये घ्यावं, तर ज्या ताईंच्या कमेंट छान छान असतात ना त्यांचं कधीतरी मी नाव घेतच जाईल, कारण रोज तर नाही जमणार, पण प्रत्येकाचं नाव घेणं शक्य होत नाही, पण ज्यांचं नाव मला घेता येईल त्यांचं नक्कीच घेईल. तर राग कोणी मानू नका. खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचल्यानंतर, खरंच भारी वाटतं. ज्याचं लग्न पण खूप छान झालं, खूप साऱ्या ताईंनी मला खूप मोठ्या मोठ्या कमेंट केलेल्या आहे, तर खरंच खूप तुमचे मनापासून धन्यवाद करते मी. चला आता व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.